कोरेगाव प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले असून चुकीचे काम झाल्यास निश्चित कारवाई होईल अशी स्पष्टोक्ती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. कोरेगाव प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले असून चुकीचे काम झाल्यास निश्चितच कारवाई होईल असे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस काम करत आहेत, त्यामुळे राज्यात चुकीच्या कामाला पाठबळ मिळणार नाही असे त्यांनी सांगितले.
चुकीच्या कामाला कधीही पाठबळ मिळणार नाही. चुकीच्या काम असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई केली जाईल. त्याचे चौकशीचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. आणि यामध्ये जर खरंच काय अनियमितता असेल, काय चुकीचं घडलं असेल, जर प्रथमदर्शनी काही गोष्टी लक्षात आल्यानंतर आपण बघितलं तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना निलंबन तर केलेलं आहे, परंतु जर आणखीन काय त्याच्यामध्ये असेल तर त्या संदर्भात नक्की चौकशी करून कारवाई करण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदय घेतील. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष न देता आपण राज्याचे मुख्यमंत्री यामध्ये लक्ष घातलेलं आहे, चौकशी चालू आहे, याच्यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
गोरे म्हणाले, प्रथमदर्शनी काही अनियमितता लक्षात आल्यानंतर तहसीलदार व संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. आणखीन काही आढळल्यास कठोर कारवाई होईल.
मी आपणाला क्लिअर सांगतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्यामध्ये जर काही अनियमित असेल, चुकीचं घडलं असेल तर 100% त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सरकार घेईल. त्यामुळं आपण निश्चिंत राहा. आता चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि प्राथमिक टप्प्यातली कारवाई पण झालेली आहे. त्यामुळे वेगळं मी बोलावं असं नाही, चौकशीचा रिपोर्ट पुढे येऊ द्या, आल्यानंतर त्याच्यावर.
अजित पवार यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर ते म्हणाले, काही लोकांना सातत्याने राजीनामा मागायची सवय असते. चौकशी न होता शिक्षा देणे योग्य नाही. निष्कर्ष आल्यानंतरच निर्णय व्हावा.
नाही, काही लोकांना सातत्यानं राजीनामे मागायची सवय असते. माझं म्हणणं आहे की चौकशी होऊ द्यावी. चौकशीतून जे पुढे येईल, जे निष्पन्न होईल त्याच्यामध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट त्यांचा हात होता नव्हता, काय परिस्थिती बघून मग त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. मला वाटते चौकशी न करता आणि प्रत्येकाला आपलं मत मांडायला न देता एखाद्याला शिक्षा देणं.
दिलीप माने यांच्या प्रवेशाबाबत विचारले असता त्यांनी सांगितले, आता फक्त ऑपरेशन लोटची सुरुवात झाली आहे. पक्षविस्ताराची प्रक्रिया सुरू असून पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तो सर्वांना मान्य करावा लागेल.
मी आपल्याला सांगितलंय की ऑपरेशन लोटसची फक्त सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आगे आगे देखो होता है क्या, एवढ्या लवकर आपण लगेच निष्कर्षापर्यंत येऊ नये, कारण ही सातत्यानं चालणारी प्रक्रिया असते आणि शेवटी कुठलं बटन कधी दाबायचं असतं, योग्य वेळी बटन दाबलं तर त्याचा इम्पॅक्ट योग्य येतो. वेगवेगळ्या वेळी एकाच वेळी सगळी बटणं दाबून नाही चालणार.
विरोध दर्शवला जातोय पण.
मी आपल्याला क्लिअर सांगतो की स्थानिक लोकांना विचारात घेऊन शेवटी भारतीय जनता पक्षाचा विस्तार करत असताना प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट चांगली वाटेल असं नाही आहे, परंतु शेवटी पक्ष वाढवत असताना, संघटनाचा विस्तार होत असताना काही आवडणारे, काही न आवडणारे निर्णय घ्यायला लागतात. त्या दृष्टीनं पक्षाचे श्रेष्ठी निर्णय घेतील, तो निर्णय मलाही मान्य करायला लागेल आणि कुणाला मान्य करायला लागेल. त्यामुळे पक्षश्रेष्ठीने निर्णय घेईपर्यंत मला वाटतंय की या गोष्टी बोलणं उचित नाही. आणि पक्ष आपली जी मतं आहेत, आपली जी भूमिका आहे, हे मांडण्याचं व्यासपीठ आहे पक्षाचं कार्यालय. ते ज्या ठिकाणी आहे ते मुंबईमध्ये आहे, पक्षाचे नेते आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, त्यांच्याजवळ आपली भूमिका मांडणं उचित राहील. त्यामुळं मी एवढंच सांगतो की पक्ष विस्तारासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी पक्षाचं नेतृत्व करेल आणि त्या दृष्टीनं पक्ष.